नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, मी सागर गायके पुन्हा एकदा स्वागत के पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं अपडेट्स इन मराठीच्या डिजिटल वारी या सिरीज मध्ये. तर मंडळी, मागच्या काही दिवसांपासून व्हायरल होत असलेली दिंडी क्रमांक सत्याहत्तर यांचे आपल्यासोबत आज भेट झालेली आहे आणि महाराजांना आपण विचारूयात हे अ, त्यांनी जी संस्था चालवलेली आहे आणि जी वारीची परंपरा ते लहान मुलांमध्ये मुलींमध्ये जे रुजवत आहे, तर त्याबद्दल त्यांनी कशी सुरुवात केली आणि त्याची पार्श्वभूमी त्या मागची काय होती. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. अ, या माऊलीच्या सोहळ्यामध्ये दिंडी क्रमांक सत्याहत्तर गेल्या चाळीस वर्षापूर्वी आम्ही या दिंडीची सुरुवात केलेली आहे. या दिंडीचे जे संस्थापक आहेत, ज्यांनी सुरुवात केली, ते वैकुंठवासी हरिभक्त परायण ज्ञानोबा माऊली बोराट.
शिवानी रामदास
राहणार तुला
राहणार हंगारी जालना.
जिल्हा? अच्छा, म्हणजे तू आमच्या गावाकडचीच वाटतं. अच्छा, आता तुला कसं वाटतं एवढी तू महाराष्ट्रभर फेमस झाली?
छान वाटतंय.
काय तुला फोन वगैरे येतात का काही तुझ्या फोनवर?
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
हो, क्या बात है,
वेणूबाई ग,
क्या बात है.
सप्तकाळी तवन माळी घेऊन जातो धेनू.
या, या, समोर या, समोर या.
सकाळी तवन माळी घेऊन जातो धेनू. हो हो आधारी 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 धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आधारी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग.
वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग, आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग.
गोपाल कृष्ण भगवान की. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
देव तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
जय.
जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज की.